नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 4040 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 546 क्विंटल. किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढील बाजार समिती येथे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 9870 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे 302 क्विंटल. किमान दर 2400 रुपये, कमाल दर 3250 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 6818 क्विंटल. किमान दर 2500 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2850 रुपये. पुढील बाजार समिती खेडचाकण. आवक आहे 400 क्विंटल. किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये.